पैठण धरणात अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्याने उडाली एकच खळबळ. पैठण नाथसागर धरणाच्या शेजारील जायकवाडी उत्तर येथील छत्रपती संभाजीनगर व पैठण शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊस जवळील पाच गेटच्या परिसरातील पाण्यात एका अज्ञात महिलेचा मृतदेह बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेत आढळल्याने तालुक्यामध्ये एकच प्रचंड खळबळ उडाली असल्याने तालुक्यातील सुज्ञ नागरिकांकडून पुन्हा एकदा नाथसागर धरण व त्याच्या परिसराच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की पैठण धरण परिसरातील जायकवाडी उत्तर येथील छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊस जवळील पाण्यात एका अज्ञात महिलेस बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेतील मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना स्थानिक नागरिकांना आढळला. त्यांनी ही माहिती Paithan M I D C police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांना दिली असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आपले वरिष्ठ प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांना याची माहिती दिली असता त्यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी करत तपास संदर्भात सूचना दिल्या. या दरम्यान पोलिसांनी स्थानिक नागरिक जालिंदर खिरे, निलेश केवट, जसमत बिडला यांना चप्पूवर पाठवून त्यांच्या मदतीने सदरील महिलेचा मृतदेह पाण्याबाहेर काढत पंचनामा केला असता सदरील महिलेस बेडशीटमध्ये गुंडाळून तिच्या कमरेला भला मोठा दगड बांधला असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आल्याने सदरील महिलेचा खून करून पाण्यात फेकून दिल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. Paithan M I D C police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी तालुक्यासह शेजारील तालुक्याच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात कोणी गायब झाले आहे का, मिसिंग आहे का याची पुढील तपास करत आहेत. कोणास काही माहिती असल्यास त्यांनी या नंबरवरती म्हणजेच दिलेला जो नंबर आहे तो पुढील प्रमाणे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस ब्याण्णव सतरा नऊ चार दोन तीन तीन आठ नऊ दोन एक सात या नंबरवरती संपर्क साधावा असे आवाहन M I D C police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांनी केले आहे. तसेच धरणाच्या पाण्यात महिलेचा मृतदेह सापडल्याची बातमी तालुक्यात वाऱ्यासारखी पसरून एकच खळबळ उडाल्याने पुन्हा एकदा तालुक्यातील सुज्ञ नागरिकांकडून नाथसागर धरणाच्या सुरक्षेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे.